Hello friends, सध्या पारंपरिक खणाची fashion पुन्हा एकदा नव्याने ट्रेंडमध्ये आली आहे. फॅन्सी सिल्क काठापदरांच्या साड्यांपेक्षा सध्या खणांच्या साड्यांचे क्रेज महिलांमध्ये जास्त पाहायला मिळते. या खणांच्या साड्यांवर नेहमी तेच तेच ब्लाऊजचे जुने पॅटर्न शिवण्यापेक्षा सुंदर व आकर्षक पॅटर्नचं blouse शिवल्याने आपला लुक अधिकच उठून दिसतो. काही वेळा खणांच्या पारंपरिक साड्यांवर कोणत्या पॅटर्नचे blouse शिवावं असा प्रश्न पडतो. यासाठीच तुमच्या खणांच्या पारंपरिक साडीला हटके आणि मॉडर्न लुक द्यायचा असेल तर ट्रेंडी व मॉडर्न पॅटर्नचे blouse खूप सुंदर दिसतील. खण साडीवर घालता येतील असे मॉडर्न पॅटर्नचे blouse डिझाईन्स पाहूयात. तुम्ही खण साडीवर अशा प्रकारचे मागच्या बाजूला वेगवेगळे पॅटर्न्स किंवा दोरी असणारे blouse शिवू शकता. पाठीवर नथीच्या ब्लाऊजची fashion सध्या तुफान चर्चेत आहे. तुम्ही खण साडीवर असं एखादं blouse शिवल्यास नक्कीच डिसेंट लुक मिळेल. याचबरोबर तुम्ही खण साडीवर वेगवेगळ्या पॅटर्नचे खणाचे blouse शिवू शकता. अशा प्रकारे पाठीवर वेगवेगळ्या पद्धतीचे केलेले वर्क असणारे blouse तुम्हाला सुंदर लुक देतील. तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजच्या मागच्या बाजूने बटन्स लावून वेगळ्या पॅटर्नचे blouse शिवू शकता. जर तुम्हाला एकदम साधासुधा पारंपरिक लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे blouse शिवू शकता. पारंपरिक खणाच्या साडीवर तुम्हाला बोल्ड आणि क्लासी लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचा खणाचा बॅकलेस blouse शिवला तर तुमचा लुक एकदम हटके दिसेल. खणाच्या ब्लाऊजच्या मागच्या पुढच्या गळ्याचे असे पॅटर्न शिवून तुम्ही दोरी स्टाईल करून दोरीला गोंडे लावून सजवू शकता. याने तुमचा लुक खरंच खूप क्लासी आणि ट्रेंडी दिसून येईल. तुमच्या साडीत वेगवेगळे रंग असतील किंवा एकच blouse सगळ्या खण साड्यांवर मॅच करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचा एक मल्टी कलर blouse शिवून घेऊ शकता. मल्टी कलरच्या ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या रंगाची सरमिसळ असल्याने सुंदर लुक मिळेल. खण ब्लाऊजला अधिक सुंदर आणि मॉडर्न लुक देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे बॅक डीप नेक आणि पफ sleeves पॅटर्न शिवून पारंपरिक खण ब्लाऊजला मॉडर्न टच देऊ शकता. जर तुम्हाला पारंपरिकता आणि आधुनिकता अशा दोन्ही प्रकारचा लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे कॉलर नेक असणारा खण blouse शिवू शकता. ब्लाऊजच्या पुढच्या बाजूने बटन आणि साडीचा काठ लावून तुम्ही तुमच्या खण ब्लाऊजला मॉडर्न टच देऊ शकता. याने तुमचा लुक खरंच खूप सुंदर असा येईल. तर आजचे blouse पॅटर्न्स तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट्स करून सांगा. अशा प्रकारे तुम्ही blouse स्टाईल करून खण साडीवर अगदी क्लासी, ट्रेंडी आणि फॅन्सी लुक क्रिएट करू शकता. खण साडी पारंपरिक आणि आधुनिकता दर्शवते. सो पारंपरिक सणांकरिता तुम्ही खण साडीचा लुक हा क्रिएट करू शकता.
तर व्हिडिओ हा कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामध्ये तुम्हाला fashion, beauty, lifestyle, hair care, skin care related video बघायला मिळतील. सो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care. Thanks for watching my full video. Bye.